नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावणातील चार सोमवार बघता बघता निघून गेले. पाचवा सोमवार हा खूप महत्त्वाचा मानला जातो आहे आणि खूप शुभ मानला जातो आहे, कारण हमेशा श्रावणामध्ये चार सोमवार येतात, यावर्षी पाच सोमवार आलेले आहेत आणि हा एक असा दुर्मिळ असा काळ आपण म्हणू शकतो. तर ह्या सोमवारी आपल्याला सोमवती अमावस्या असल्यामुळे आपल्याला पितरांची पूजा देखील करायची आहे. त्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही नक्की बघा. आपल्याला या दिवशी दानधर्म करायचे आहेत, काळे तीळ अर्पण करायचे आहेत शिवपिंडीवरती. पितरांसाठी आपल्याला घरामध्ये कुठे कुठे दिवे लावायचे आहेत हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्ही ते नक्की व्हिडिओ बघा. आता आपण बघणार आहोत शेवटच्या सोमवारी शंकरावरती अभिषेक कसा करायचा, आपण शिवलिंगावरती अभिषेक कसा करायचा हे आपण बघणार आहोत. या दिवशी आपण सकाळी स्नान करून आपण सुशोभित होऊन आपण आपली नित्याची पूजा करायची आहे. नित्याची पूजा झाल्यानंतर आपल्याला शिवलिंग आपल्या एका तामणामध्ये घ्यायचा आहे. त्याच्यावरती तुम्ही दुधाने पंचाम पंचामृत बनवून तुम्ही तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्हाला नाहीच काय जमलं तर तुम्ही पाण्याने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. असं म्हणतात की एक तांब्या पाणी जरी तुम्ही शिवलिंगावरती घातलं तरी त्याचं पुण्य एक कोटीमध्ये मोजलं जातं. असा अभिषेक करताना तुम्ही रुद्रपठण करा. तुम्हाला रुद्रपठण नसेल जमत तुम्ही मोबाईलवरती रुद्रपठण लावा, तुम्ही नाही तर मग तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी चालेल. आणि हे सगळं करताना हा सोमवार, ही सोमवती अमावस्या आणि हा पाचवा सोमवार, हे सगळं असं योगायोग जुळून आलं आहे की जसं काही दुधात साखर टाकल्यासारखंच आहे. एवढा पवित्र महिन्यामध्ये हा आपण पूजापाठ केली तर तुमच्याही जीवनात नक्कीच सुख समाधान तुम्हाला लाभेल. तुम्ही अभिषेक करून झाल्यानंतर तुम्ही शिवलिंगाची धूप दीप लावून आरती करा, फुले वाहा. फुलामध्ये धोत्र्याचं फूल हे शिव शिवपिंडीवरती वाहिलं जातं आणि ते खूपही शुभ मानलं जातं. तुम्हाला भेटली तर एकशे आठ बेलपत्र तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करू शकता. शिवलिंगावरती फळे अर्पण करू शकता, फुले अर्पण करू शकता. तुम्हाला शिवलिंगावरती एक महत्त्वाचं सांगते मी की कापसाचं वस्त्र तुम्ही शिवलिंगांवरती अवल शिवलिंगावरती अर्पण करा, हेही खूप शुभ आहे. ते झालंच तर तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्ही चार सोमवारी जर शिवामूठ केली असेल तर आता पाचव्या सोमवारी कोणती शिवामूठ असा तुमच्याकडे प्रश्न असेल तर ती आहे सातू. सातू हे आपल्याला गव्हामध्ये भेटतात. न गव्हाचं जे वरचं साल निघालेले नसते त्याला सातू बोलतात. ते तुम्हाला शिवामूठ शंकरांना अर्पण करायची आहे शेवटच्या दिवशी. त्यानंतर तुम्हाला हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला दही भाताचं लेपन करायचं आहे. तुम्ही शिवामूठ अर्पण केली की तुम्हाला लगेच मूर्ती उचलायची आहे, शिवपिंड उचलायचं आहे का तामणात ठेवायचं आहे, त्याला तुम्ही दही भाताचं लेपन करू शकता. दही भाताचं लेपनानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र जपायचा आहे. तो जपून झाल्यानंतर तुम्हाला त्याचं जे दही भात आहे ते सर्व काढून एका प्लेटमध्ये घ्या आणि तो प्रसाद म्हणून सगळ्यांनी खा. शिवलिंग स्वच्छ पाण्यानं धुवून पूजेच्या जागी परत ठेवायचं आहे तुम्हाला. आणि लक्षात ठेवा, शिवलिंग ला तुम्ही जेव्हा जे दही भात लावलेला आहे तो प्रसाद सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, तो तुम्ही खा. तुमच्या जे घरात आजारी लोकं असतील, वृद्ध माणसं असतील, तुमची लहान मुले घरातील असतील, त्यांनाही तो प्रसाद तुम्ही नक्की खायला द्या, त्यामुळे त्यांचा नक्कीच फायदा होईल. आता तुम्हाला शिवलिंगाची पूजा करताना किंवा कोणत्या स्तोत्र वाचायचे आहे ते मी सांगते. त्या दिवशी तुम्हाला शिवस्तुती वाचायची आहे, वा ज्योतिर्लिंग स्तोत्र वाचायचं आहे, शिवलीलामृत वाचाय शिवलीलामृतातला अकरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे, शिवामुठची कहाणी तुम्हाला वाचायची आहे, सोमवती अमावस्येची कहाणी वाचायची आहे, महामृत्युंजय मंत्र वाचायचा आहे. नाहीच जमलं तर तुम्हाला ओम नमः शिवाय याचा जप तुम्हाला दिवसभर करायचा आहे आणि शिवचालिसाही तुम्हाला वाचायची आहे. हे जर कुठलंच तुम्हाला वाचायला नाही जमलं तर तुम्ही मोबाईलवरती लावा, मोबाईलवरती कामं करत करत जरी ऐकलं तरी चालेल. लक्षात ठेवा, हा सोमवार खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी कोणाशी वादावाद करू नका, घरातही कोणाशी वादावाद करू नका, कोणाला अपशब्द बोलू नका, मोठ्या माणसांना अपशब्द बोलू नका, मुलांवरतीही चिडचिड करू नका, मारहाण करू नका मुलांनाही. त्यामुळे असा हा सोमवार खूप पवित्र आहे, अमावस्या आहे, त्यामुळे सगळ्यांनी पूजापाठ करा, आपल्या पितरांनाही पितरांचीही सेवा करा, त्यांचाही आशीर्वाद घ्या. अशा पद्धतीने तुम्ही सोमवती अमावस्येची पूजा करू शकता. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.